15 नोव्हेंबरला बिरसा मुंडा जे आहेत ते ते त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आदिवासी कलाकृतीचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. प्रभादेवीच्या पुलं अकादमी कला केंद्र जे आहे ते या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. आदिचित्रा म्हणजे आदिवासी या नावातून निर्माण झालेलं आदिचित्र असं ह्या नावाचं खरं तर महत्त्व आहे. तर त्याच्या या जे आयोजक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार मॅडम, काय सांगाल? तुमचं नाव आधी सांगा आम्हाला.
नमस्कार. पहिले तर तुमचं खूप खूप स्वागत आमच्या या उपक्रमात. माझं नाव डॉक्टर तारुल भावसार, मी ट्रायफेडची रिजनल हेड आहे महाराष्ट्राची. बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आहे आणि त्या अनुषंगाने केंद्रीय मंत्रालय आणि आमच्या याच्याने आदिचित्र हे ट्रायफेडच्या सहयोगाने हे बनलेलं आहे. तर याच्यामध्ये सगळे आदिवासी tribal arts all over India याचा आम्ही समावेश केलेला आहे. यामध्ये तुमचं वारली पेंटिंग असेल, जर महाराष्ट्रापासून सुरू केलं, पट्टचित्र असेल ओडिसाचं, सोहरा पेंटिंग आहे, भील पेंटिंग आहे, पिथोरा पेंटिंग्स आहे, असे अनेक आदिवासी कलाकृती ज्या आदिवासी जनजाती जे त्यांनी स्वतः त्यांच्या नेचरशी जे क्लोज राहून बनवतात आणि ऑर्गॅनिक कलर्स जे नॅचरल कलर्स ज्याच्याने बनवतात ते आहेत. सो आपण आता एक एक बघूयात. हे जे आहे हे पटचित्र आहे, हे ओडिसाचं पेंटिंग आहे. याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर हे जे कलर्स यूज केलेले आहेत हे सगळे ऑर्गॅनिक कलर्स आहे, हे नॅचरल कलर्स आहे. याच्यामध्ये कुठलाही डाईड कलर नाही आहे आणि हे ट्रायबल आदिवासी लोक आहेत जे त्यांनी बनवलेले आहे.
अच्छा, या चित्रातून काय संदेश देण्याचा प्रयत्न असतो? कारण वेगवेगळ्या प्रकारच्या मुद्रा आहेत या ठिकाणी. नेमकं कोणाच्या मुद्रा आहेत आणि त्या मुद्रांमधून काय नेमका संदेश देण्याचा प्रयत्न असतो?
बेसिकली आदिवासी लोक जसे क्लोज टू नेचर असतात, तर त्या जे नैसर्गिक गोष्टी आहेत जे त्यांच्या आजूबाजूला आहेत त्यांच्या सणांना खूप महत्त्व असतं. तर त्या याच्याने ते सणांचं किंवा एखाद्या याच्यामध्ये त्यांचं जर होळीचा फेस्टिवल असेल, त्यांच्या याच्यामध्ये लग्नाचा कार्य असेल, ते सगळे त्या याच्यामधून रेखाटण्याचा प्रयत्न करतात. देवी देवतांचे पोस्टर्स असतील तसे ते बनवतात.
अच्छा, या ठिकाणी पण अनेक देवतांचे फोटो म्हणजे वर गणपती चं चित्र पाहायला मिळतं आणि खाली यांचा काय एकंदरीत संबंध आहे आदिवासी?
हो, गणपती आहे.
कारण आदिवासी समाज जो आहे तो निसर्गाला देव मानणारा समाज आहे, निसर्गाशी नाळ जोडलेला आहे.
निसर्गाशी.
मात्र या पेंटिंग्सचा त्याच्या मागे काय संबंध?
एक आहे की जे निसर्ग त्यांच्याशी जे जवळ आहे ते नैसर्गिक पेंटिंग्स जे त्यांच्या मध्ये जे त्यांचे ॲनिमल्स असतात दररोजच्या ह्याच्यातले ते ते बघतात. आणि त्याच्यानंतर हे देवी देवतांचे काही याच्यामध्ये देवी देवतांचे, काही याच्यामध्ये जसं पिथोरा पेंटिंगमध्ये त्या घोड्याच्या प्रतिकृतीला देव मानतात, काही याच्यामध्ये ते देव इंद्र म्हणून हे करतात. म्हणजे वेगळ्या वेगळ्या कलर्सचे घोडे ते सिम्बॉलिक असतात. तर त्या ह्याच्याने ते रिप्रेझेंट करत असतात त्यांच्या पेंटिंग्समधनं.
आणखी कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटिंग्स हे तुम्ही या ठिकाणी दाखवणार आम्हाला?
आपण बघूयात. हे सोहरा पेंटिंग आहे, हे ओडिसाचंच आहे आणि सोहरा पेंटिंग हे सिमिलर टू वारली पेंटिंग असतं, पण यामध्ये जे क्लॉथ फॅब्रिक जे यूज केलेलं असतं हे टसर सिल्क असतं.
हां.
टसर सिल्कवरची ही कलाकृती एकदम, जसं तुम्ही बघू शकाल, एकदम बारीक असते आणि ती कलाकृती करताना जर त्यांच्यामध्ये काही मिस्टेक झाली तर त्यांना तो पूर्ण हे करावा लागतो. सो वेगळे कलर्स यूज करून, नॅचरल कलर्स यूज करून ते ते पेंटिंग्स बनवत असतात. सो हे जे आहे हे स्पेसिफिकली टसर सिल्कच्या कापडावरती आहे, सोहरा पेंटिंग फ्रॉम ओडिसा.
अच्छा. तुम्ही ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला आहे, तुम्ही आयोजक देखील आहात, तर तुम्ही प्रशिक्षण, खास प्रशिक्षण याचे घेतले का आणि कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण असतं आणि काय काय माहिती दिली जाते यात?
ओके. मी सध्या डेप्युटेशनवरती आहे इकडे आणि मी सांगू शकेल की मी ह्या फील्डमधली तर नाही आहे. मी सध्या IRS customs आणि GSTमध्ये जॉईंट कमिशनर आहे. मी डेप्युटेशनमध्ये इथे आले आणि इथे आल्यानंतर यांची जी कला आहे आणि त्याला म्हणजे ट्रायफेड बेसिकली आमचं काम आहे की आदिवासी कलेला वाव मिळवून देणं, त्यांची पब्लिसिटी, त्यांचं मार्केटिंग करणं.
हां.
सो याच्यामध्ये आम्हाला असं काही प्रशिक्षण नाही दिलं जात, बट त्या कलेला बघून त्याच्याबद्दल आमचं क्युरिओसिटी आणि त्याच्यामधून आम्हाला त्याच्याबद्दल माहीत पडत असतं.
हां, बरं, या वारली पेंटिंग्समध्ये पण वेगवेगळ्या प्रकारे काय नेमकं वारली पेंटिंगचं काय महत्त्व असतं आणि त्याच्यातून काय नेमका संदेश देण्याचा प्रयत्न असतो?
हे बेसिकली सोहरा पेंटिंग्स आहेत कंटिन्युएशनमध्ये.
अच्छा, ह्याला वारली पेंटिंग म्हणू नाही शकत.
हे नाही, हे सोहरा पेंटिंग्स आहे.
ओके.
हे दिसायला वारलीसारखंच आहे, पण हे वारली नाही, हे ओडिसाचं आहे. जसं मी सांगितलं टसर सिल्कवर बनतं.
बरोबर आहे.
याच्यामध्ये ते वेगळे वेगळे रिच्युअल्स दाखवत असतात. जसं आता इकडे बघायला गेलं तर ह्यांचीही नेचरच्या याच्यामध्ये जसं आपण म्हणतो की एखादी पौर्णिमा आहे तर ते सी शोर वगैरे दाखवतात.
बरोबर आहे.
पुढे जर बघितलं तर ते मार्केट प्लेस दाखवतात. ते एखाद्या लग्नाचं कार्य आहे पुढे तर तसं दाखवतात.
हां. आणि हो, मग वारली पेंटिंग्समध्ये नेमकं काय सांगतात?
ह्या वारली आहेत समोरच्या. हो.
कारण ही एकदम रॉ आहे. मला असं वाटतं की वारली पेंटिंग्स जे आहे ते अगदी तिथले राहणारे ट्रायबल्स जे आहेत ते आपल्या घरावर किंवा इतर ठिकाणी ते कलाकृती हे सादर करत असतात.
हो.
त्याचं काय महत्त्व असतं? त्याच्यातून नेमकं काय?
बेसिकली वारली किंवा हे जी ट्राईब आहे पालघर डिस्ट्रिक्टच्या आजूबाजूला जास्त मिळते, यांचा मुख्य हे सण जे आपण म्हणतो मेन फेस्टिवल, जसं आपल्यासाठी दिवाळी वगैरे असतो त्यांच्यासाठी होळी असतो. सो होळीच्या नंतरच त्यांचे सगळे शेतातले कामं वगैरे सुरू होतात. तर त्यांच्या पेंटिंग्समध्ये मोस्टली ते त्या याच्यामधलं डेपिक्ट करायला बघतात.
अच्छा.
जसं आता तुम्ही हे पेंटिंग बघाल की त्या त्या याच्यामध्ये जसं ह्या याच्यामध्ये ते मध्ये डान्स करतात. हा जो हे जे वाजवतात आहे हे तरपा म्हणून ते इन्स्ट्रुमेंट आहे, त्याच्या अवतीभोवती सगळा डान्स फॉर्म आहे.
बरोबर आहे.
त्यांच्या रोजच्या जीवनात जे निगडीत असतं ते ते दाखवत आहेत. जसं बैलगाडी आहे, झाडं आहेत, लहान मुलं खेळतात आहे, तर in and around their surroundings जे त्यांना दिसतं ते ते याच्यामध्ये डेपिक्ट करतात. मेन एम्फेसिस त्यांचा अबाउट the सीझन असतो.
अच्छा, आम्ही बऱ्याच ठिकाणी पेंटिंग्समध्ये प्राणी वगैरे, पक्षी वगैरे हे सगळे आदिवासी पेंटिंग्स जे असतात त्यांच्या कलाकृतीतून हे नेहमीच उमटताना दिसतं. मात्र या ठिकाणी अनेक ठिकाणी जे आहे ते घोड्यावर स्वार व्यक्ती दिसतोय, हातामध्ये असं, याचं काय नेमकं महत्त्व आहे किंवा या पेंटिंग्समध्ये काय नेमकं, कारण याची पण याच्या रंगांमध्ये वेगळं, कारण खूप व्हायब्रंट कलर वापरले गेलेत या ठिकाणी या पेंटिंग्समध्ये आणि प्राणी पक्ष्यांचा जास्त वापर केलेला आहे आणि खूप बारीक काम केलेलं दिसतं याच्यातून. जर ह्याला बारकाईने पाहिलं तर याचं काय, काय वैशिष्ट्य आहे नेमकं याचं?
बेसिकली हे जे पेंटिंग्ज आहेत या वॉलवरती हे गोंड पेंटिंग्ज आहेत. गोंड पेंटिंग्स हे आपले MP बॉर्डरला, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची जी बॉर्डर आहे तिथे जास्त हे होतं आणि यांचा अराउंड एक 1400 वर्ष जुना इतिहास पण आहे.
अच्छा.
जसं आपण बघितलं की बाकीचेही पेंटिंग सगळे ऑर्गॅनिक कलर्सने होतात, हेही पेंटिंग्स तसेच आहेत. आणि त्याच्यामध्ये एक जर तुम्ही बघाल तर बारीक डॉट्स असतात, त्या डॉट्सला ते जॉईन करून ती पेंटिंग बनवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याच्याने तो शेप बनत असतो. आणि जसं बाकीही आदिवासी पेंटिंग्स आहेत की ज्याच्यामध्ये ते निसर्गाशी निगडीत आणि त्यांच्या स्वतःच्या रोजच्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत तसं करत असतात, तो हेही पेंटिंग्स तेच रिफ्लेक्ट करतात.
रंगांचं काय महत्त्व आहे? म्हणजे रंग व्हायब्रंट असे वेगळे, कारण बाकीच्या आदिवासी पेंटिंग जर पाहाल तर त्याच्यापेक्षा काही वेगळे रंग वापरलेले आहेत व्हायब्रंट.
रंग आता प्रत्येक रिजनचं वेगळं आहे. जसं तुम्ही इथे बघितलं तर याच्यामध्ये गोंडमध्ये बारीक डॉट्स करून त्यांनी घेतलेले. जर तुम्ही पिथोरा बघितला तिथेही व्हायब्रंट कलर्स आहेत, पण तिकडचं हे वेगळं आहे. जसं जसं रिजन चेंज होतं त्यांचा यूज ऑफ कलर आणि ते क्रोमॅटोग्राफी चेंज होतं.
अच्छा. अच्छा. आणि जसं तुम्ही म्हणालात बारीक काम असल्यामुळे त्याला साधारण किती वेळ लागतो एका पेंटिंगला बनवायला?
ॲट अ स्ट्रेच तर ते हे नाही सांगू शकत, बट ते तुम्हाला कलाकार जास्त सांगतील. बट जेवढ्या आमच्या माहितीप्रमाणे एक पेंटिंग व्हायला साधारण एक महिना तरी ते टाईम घेतात.
बापरे! बरं, ह्या ठिकाणी तुम्ही जसं मगाशी विचारलं, घोड्यावर स्वार व्यक्ती दिसते, हातात एक पक्षी दिसतोय त्यांच्या, काय नेमकं? आणि अशा प्रकारचे बऱ्याच ठिकाणी घोड्यांना पिथोरा जे पेंटिंग आहे त्या पिथोरा पेंटिंगमध्ये बऱ्याच ठिकाणी घोड्यांचा समावेश आहे आणि प्राण्यांचा देखील, इतर प्राणी, पण घोड्यांना जास्त महत्त्व दिलंय का, काय असं?
जास्त महत्त्व आहे. ही पिथोरा पेंटिंग जी आहे ना, ही बेसिकली गुजरातची राथवा ट्रायबल कम्युनिटी आहे, हे बनवत असतात. तर हे जे आहेत म्हणजे त्यांच्या घरी जसं काहीही चांगलं असेल, चांगलं कार्य असेल, लग्न कार्य, कोणाचा बर्थ झाला तर ते डिसाईड करतात की हे. आणि घोड्यांचं जसं तुम्ही बघितलं की एक विशेष महत्त्व याच्यासाठी की ते त्यांना देव मानतात आणि ते वेगळ्या वेगळ्या फॉर्म, जसं रेड कलरमध्ये घोडा इन the form of Indra किंवा असे त्यांचे वेगळे कलर्स आहेत, त्यामुळे घोडे हे त्यांच्यासाठी देवाच्या ह्याच्याने.
अच्छा.
हे जसं तुम्ही बघाल की याच्यामध्ये हे त्यांनी एक स्वयंवराचं दाखवलेलं आहे की जो पर्सन ते हे करेल त्याला नंतर जो त्या याच्यामध्ये जिंकेल त्याला स्वयंवर करता येईल.
हां.
हे खाली असं हे मार्केट प्लेसचं दाखवलं आहे. अदरवाईज त्यांचं हे जे घोड्यांचं आहे हे अबाउट their God.
थोडक्यात समाजव्यवस्था, त्यांचं कल्चर हे या ठिकाणी, आणि हे गुजरातशी निगडीत आहे, गुजरातची ट्रायबल कम्युनिटी आहे, त्यांच्या राथवा कम्युनिटी त्यांच्याशी निगडीत आहे.
समाज ही गुजरातची राठवा कम्युनिटी.
अत्यंत सुंदर एक्झिबिशन आहे. काय नेमकं तुमचा उद्देश होता हे प्रदर्शन जे आहे ते आयोजित करण्यामागे?
आदिवासी लोककला, जसं तुम्ही बघितलं, हे जे पेंटिंग्ज आहेत हे बाहेरच्या मार्केटमध्ये तेवढं त्यांना पब्लिसिटी नाही आहे. At TRIFED our main aim is to promote tribal artisans. त्यांना लाईव्हलीहूड मिळालं पाहिजे, त्यांचे जे पेंटिंग्ज आहेत त्यांना एक बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण झाली पाहिजे. त्याच अनुषंगाने हे औचित्य 150वी बिरसा मुंडाजींची ॲनिव्हर्सरी हे करून आम्ही हे पेंटिंग आयोजित केलेलं आहे.
नक्कीच अत्यंत सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. या ठिकाणी अनेक उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे जागरूकता पसरवण्यापासून ते ती ट्रायबल कम्युनिटी जी आहे, ते आदिवासी समाज जो आहे त्यांना ह्या कलेसाठी मिळणारा त्यांचा जो त्यांची जी मुबलक त्यांची जे काही त्या कलाकृतीसाठी ते जे काही ते डिझर्व करतात ती किंमत त्यांना मिळावी, त्यांना त्यासाठी हातभार लागावा, त्यांच्या कलेसाठी हातभार लागावा, हे अशा अनेक उद्दिष्टांनी मिळून जे आहे ते या ठिकाणी हे प्रदर्शन मांडण्यात आलेलं आहे. आणि या उपक्रमासाठी हे 16 तारखेपर्यंत, 16 नोव्हेंबरपर्यंत हा उपक्रम राबवण्यात येणार आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने येऊन ह्या ठिकाणी भेट द्यावी, नक्कीच भेट द्यावी आणि त्यातून तुम्हाला बरीच माहिती मिळेल याची आम्ही खात्री बाळगतो. कॅमेरामॅन अनिकेतसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.